नमस्कार. आजचा व्हिडिओ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ कोकणातले. बघा संध्याकाळ झाले, कसं वातावरण बघा, कसं वाटतं ते संध्याकाळचं. हे बघा पुढची साईड, हे कसं वाटतंय घर. आणि संध्याकाळ झाले आहे आता. हे बघा कसं वाटतंय इथं संध्याकाळचं. हे बघा किती आहे संध्याकाळ झाले. हे बघा पाठचं साईड संध्याकाळच्या उशीर झाला आहे. आपण आता कामाला सुटले तर मला उशीर होतोय, दिवस लहान आहे त्यामुळे घरी जायला उशीर होतोय. बघा कसं तर वातावरण पाठचं. आणि संध्याकाळी आता वाजले असतील जमतेम सहा सव्वा सहा आलेत. चला आपण आता घरी. आता ही इथे लाईट लावलेली आहे, हे बघा बुक बुक करते हे साईड लाईट. ही लाईट आता थोड्या वेळाने पेटणार आहे. सौर ऊर्जावरती लाईट आहे. चला आता आपण घरी, उशीर झाला आहे त्यामुळे आपण लवकर जाऊया घरी. चला हे बघा किती अंधार आहे तो. हो संध्याकाळ झाले संध्याकाळचं. आता लाईट पेटली, ही लाईट पडची आता इकडली लाईट पेटली. हे बघा हे सौर ऊर्जावरती लाईट आहे. हे बघा पेटले, हे काय लाईट पेटले. आणि आता आपण इकडनं घरी जाणार आहोत. हे बघा चाललो आहे आता घरी. बघा आता संध्याकाळचं वातावरण कसं घरचं वाटतंय. हे का नारली अंधार आले. चला आता घरी येतोय. चला आता मी घरी आलोय. व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. टाटा बाय बाय. जास्त व्हिडिओ काढत नाही, एवढाच आपला व्हिडिओ. चला टाटा बाय बाय.